चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menu card dot O R G या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
nilesh rane यावेळी सुमारे एक लाखपेक्षा जास्त मताधिक्य घेऊन विजयी होणार असा आशावाद swabhiman चे नेते विशाल परब यांनी व्यक्त केला आहे. कुडाळ येथे पत्रकारांशी ते बोलत होते. nilesh rane यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी एक लाख स्वाभिमानी कार्यकर्ते उपस्थित राहणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. पाहुयात काय म्हणाले विशाल परब.
गुढीपाडव्याला आपली आवडती ह्युंदाई सँट्रो किंवा ग्रँड I ten car घरी न्या आणि मिळवा तीन ग्रॅम सोन्याचं नाणंही. अधिक माहिती आणि टेस्ट ड्राईव्हसाठी आजच संपर्क साधा. My Hyundai Kolhapur double eight double eight double zero double seven double six, Ichalkaranji double eight zero five eight four eight five eight five, Jaysingpur double seven nine eight double eight six zero two four.
आज आमच्या स्वाभिमानी पक्षाचं मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन झाल्यानंतर आमच्या पक्षाचे सर्व सर्व आमचे दैवत rane साहेबांच्या हस्ते कालेली गावातील मानगाव खोऱ्यातील एक पूर्ण गाव, शंभर टक्के गाव आमच्या swabhiman पक्षामध्ये प्रवेश केला. आज शिवसेनेला पूर्णपणे मानगाव खोरं कंटाळलेलं आहे, कुडाळ तालुका तालुका कंटाळलेला आहे आणि प्रवेशामध्ये संपूर्ण ग्रामपंचायत बॉडी आमच्या swabhiman पक्षामध्ये आलेली आहे. आजची परिस्थिती अशी आहे की swabhiman पक्षामध्ये येणारा कार्यकर्ता rane साहेबांना मानणारा कार्यकर्ता आहे आणि आता हा एक पहिला धक्का म्हणायला हरकत नाही. याच्यानंतर दर दोन दिवसाला एक दिवसाला एक एक धक्का आम्ही वैभव नाईक आणि विनायक राऊतांना नक्कीच देऊ. आज कालेली गावातील लोकांनी प्रवेश केल्यानंतर आमदाराला जर मानगाव खोऱ्यात अर्ध्या तासाने फिरायची वेळ येत असेल, अर्ध्या तासात आमदार जर मानगाव खोऱ्यात फिरायला जात असेल, याचा अर्थ असा आहे की swabhiman चा विजय हा निश्चित आहे आणि त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. त्यांना समजलेलं आहे की आपली आता सत्ता जाणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये दर दोन दिवसाला एक दिवसाला आम्ही नक्कीच त्यांना धक्का देऊ, तो त्यांना सहन होणार नाही. राऊतांना आम्ही swabhiman पक्षाकडनं एक ढोलकीच देणार आहोत. याचं कारण असं आहे की डबल ढोलकीच म्हटली तरी हरकत नाही. राऊतांचं काम एक असं आहे की रत्नागिरीत जाऊन ते पर्सनेट सांगतायत, इकडे येऊन पारंपरिक सांगतायत, इकडे वैभव नाईक वेगळं सांगतायत, दीपक केसरकर वेगळं सांगतायत. त्यांच्या नेतृत्वामध्ये एकामध्येही एकसंघपणा नाही आहे. आमचं जसं swabhiman मध्ये rane साहेब सांगतील ती दिशा असते, परंतु शिवसेना ही दिशाहीन झालेली आहे. थोड्याच दिवसात मतदानाच्या पेटीमध्ये हे मच्छीमार swabhiman च्या वतीने मी तुम्हाला सांगतो की मच्छीमारांकडनं आम्हाला चांगलं लीड मिळेल. एक तासामध्ये प्रवेश झाल्यानंतर त्यांना जर मानगाव खोऱ्यात फिरायची वेळ येत असेल तर तो swabhiman चा विजय आज जाहीर करायला हरकत नाही. तेवीस मे ची वाट बघायची गरज नाही. आम्हाला आमचा विजय हा निश्चित दिसतो आहे आणि वैभव नाईकांना शंभर टक्के आमची swabhiman चे जे कार्यकर्ते आहेत ती सळो की पळत गेले पुढच्या पंधरा दिवसात तुम्ही बघा.
अहो, मी मागच्या एक महिन्यापूर्वी प्रेसच्या माध्यमातून सांगितलं होतं की swabhiman पक्षाच्या वतीने आम्ही एक जाहीर बक्षीस सुद्धा ठेवलं होतं की पालकमंत्री कुठे दिसतील आणि कोण शोधून दाखवेल तर त्याला आम्ही जाहीर बक्षीस पण केलेलं होतं. आज पालकमंत्री दिसत नाही, याचं कारण असं आहे की शिवसेनेमध्ये चार गट आहेत. आम्ही सांगायची गरज नाही, खासदार विनायक राऊत आणि पालकमंत्री यांचे दोन वेगळे वेगळे ग्रुप आहेत. विनायक राऊतांना पाडण्यासाठी शिवसेनेचे बरेच लोक सक्रिय झालेले आहेत. swabhiman पक्ष पाडण्याच्या ऐवजी त्यांचे शिवसेनेचेच पदाधिकारी त्यांना पाडतील. आता शिवसेनेने पाच वर्षापूर्वी सगळे प्रश्न जे आहेत मच्छीमारांचे ते सोडवतो असं सांगितलेलं होतं. आता साडेचार वर्ष झालेली आहेत. मला वाटतं वैभव नाईक त्या मच्छीमारांच्या त्या एरियामध्ये जायला पण घाबरतायत. आमचं त्यांना आव्हान आहे विनायक राऊतांना आणि वैभव नाईकांना की तुम्ही मच्छीमारांचा प्रश्न सोडून दाखवा, तुम्हाला अजून आम्ही एक दोन महिने देतो. मला वाटत नाही काय शक्य नाही. rane साहेबांनी आपली दुपारी जाहीर प्रतिक्रिया केलेली आहे, तीच प्रतिक्रिया आमची आहे. पारंपरिक जे मच्छीमार आहेत त्यांच्या बाजूने संपूर्ण rane कुटुंबीय आणि swabhiman पक्ष आहे आणि एल ई डीच्या विरोधात आमचा पक्ष राहील. आज कुडाळ तालुक्यामध्ये म्हणा, मालवणमध्ये म्हणा, दर दोन दिवसाला एक दोन प्रवेश होत आहेत. आमच्या तालुक्याची पूर्ण कार्यकारिणी, जिल्ह्याची कार्यकारिणी सक्रिय झालेली आहे. आम्ही एक निश्चय केलेला आहे, rane साहेबांना आम्ही एक ध्येय धोरण निश्चित केलेलं आहे की दर दोन दिवसाला तीन दिवसाला जी जी लोक साडेचार वर्षापूर्वी आपल्यापासून दूर गेली ती सगळ्या लोकांना आम्ही rane साहेबांचे जे मत आहे, rane साहेबांचे जे विचार आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवतोय. आणि जी साडेचार चार पाच वर्षापूर्वी जी चूक झाली ती पुन्हा होणार नाही याच्यासाठी जी आमची जुनी लोक आहेत ती सुद्धा प्रवेश करतायत आणि जे कडवे शिवसैनिक आहेत, शाखा प्रमुख आहेत, हे सुद्धा आपल्याकडे प्रवेश करत आहेत. बघा, पाच वर्षापूर्वी बीजेपीच्या लोकांना फसवण्याचा कार्यक्रम या शिवसेनेच्या आमदार खासदारांनी केलेला आहे. मागच्या पाच वर्षापूर्वी बीजेपीला काय जी आश्वासनं दिली त्याच्यातलं एकही आश्वासन पूर्ण झालेलं नाही आहे. विकास कामांमध्ये विचारात घेतलेलं नाही आहे. कायमच त्यांनी बीजेपीवरती हल्लाबोल केलाय, बीजेपीचं नुकसान केलंय. आणि कायम आता हे विनायक राऊत म्हणा, तुम्ही मागचे व्हिडिओ किंवा त्यांची सोशल मीडियामधली कात्रणं बघा की त्यांनी थेट मोदींवर आरोप केलेत, फडणवीसांवर आरोप केलेत. परंतु आजच्या परिस्थिती अशी आहे, जरी वरच्या लेवलला जरी बीजेपीने सपोर्ट देतो असं सांगितलं शिवसेनेला, तरी मला असं वाटत नाही की खालचे तळागाळातले जे बीजेपीचे कार्यकर्ते आहेत ते बोलून दाखवणार नाहीत, आपल्या मतपेटीतनं आपलं मत व्यक्त करतील.